नांदेडमधील दुधड शासकीय आश्रमशाळा येथे विद्यार्थी प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प किनवट अंतर्गत येणारी शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा दुधड, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड या ठिकाणी शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस विद्यार्थी प्रवेशोत्सव कार्यक्रम घेत शाळेला सुरुवात झाली. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षी विद्यार्थ्यांना शाळेत येण्यास प्रत्यक्षात पंधरा पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रारंभ झाला. विद्यार्थ्यांना शाळेची ओढ आणि आस्था निर्माण व्हावी याकरिता शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं उत्साहात आनंदी वातावरणात स्वागत करण्यात आलं. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये इयत्ता पहिली ते बारावी मधील सर्व विद्यार्थ्यांचे प्रवेश उत्सवाच्या वेळी फूल, शालेय साहित्य आणि गोड भोजन देत वेगळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. तर यावेळी किनवट प्रकल्प कार्यालय प्रतिनिधी अधिकारी श्रीराम राठोड, आदिवासी विकास विभाग अमरावती विभाग प्रतिनिधी अधिकारी नरेश दामले, कार्यक्रम अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक प्रल्हाद चामे, सरपंच, उपसरपंच, शिक्षक स्टाफ आणि मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शाळेची आवड निर्माण व्हावी या हेतूने अमूल्य मार्गदर्शन केलंय. तर टी आर अडवलवार यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. प्रतिनिधी Shankar Barde, news today twenty four, Himayatnagar, Nanded.